मोठी बातमी, भाजप अध्यक्ष निवडीची प्रक्रिया मार्चच्या पहिल्या आठवड्यात होणार आहे. चौदा मार्च पूर्वी नवीन अध्यक्षांची निवड होणार आहे. दक्षिण भारतातील नेत्यांच्या नावाचा विचार सुरू असल्याची सूत्रांची माहिती आहे. जे पी नड्डांचा कार्यकाळ जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये पूर्ण झालाय. जे पी नड्डांना सहा महिन्यांची मुदतवाढ दिली होती. भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्ष निवडीची प्रक्रिया मार्चच्या पहिल्या आठवड्यात सुरू होतीये. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, भाजपच्या नवीन अध्यक्षांची चौदा मार्च पूर्वी निवड होणार असल्याची माहिती आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, जसं की संपूर्ण राज्याला आणि संपूर्ण देशाला माहिती आहे की सध्या जे पी नड्डा हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत भारतीय जनता पक्षाचे, मात्र त्यांचा कार्यकाळ जो आहे जानेवारी मध्ये जो आहे तो पूर्ण झालेला आहे आणि सहा महिन्याची मुदतवाढ जी आहे ती त्यांच्या पदासाठी जी देण्यात आलेली आहे, कारण की निवडणुका काही राज्यांमध्ये होत्या त्या कारणाने. पण आता जे पी नड्डा हे पुढचा कार्यकाळ पाहणार नाहीयेत आणि सोबतच भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षाच्या निवडीची प्रक्रिया ही मार्चच्या पहिल्या आठवड्यात होणार आहे. आणि सूत्रांकडून अशी माहिती मिळत आहे की दक्षिण भारतातील एखाद्या नेत्याच्या नावावर जे आहे एकमत होण्याची शक्यता आहे, कारण की आता येणाऱ्या आगामी काळात दक्षिण मधल्या निवडणुका होणार आहे आणि त्याच कारणाने तिकडचा अध्यक्ष जो आहे तो घोषित होऊ शकतोय. अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता भाजपच्या अध्यक्षपदी कोण विराजमान होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. शुभम, तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात आपल्याकडून माहिती हवी आहे.